ओम विष्णवे नमः. Shavan महिन्यात केळीच्या झाडाची पूजा गुरुवारी कशा पद्धतीने करावी ती आपण साध्या पद्धतीने बघू. एका छोट्याशा कुंडीत केळीचं रोप लावून तुळशीच्या झाडा सर्वप्रथम चंदनाने केळीच्या झाडाची पूजा करूया, कारण देवाचे आपण आगमन करत आहे आणि त्यांचे स्वागत करत आहे, म्हणून त्यांना चंदनाने तिलक करूया, हळदीने तिलक करू. नंतर एका छोट्याशा कलशमध्ये पिवळे पाणी केलेले झाडाला अर्पण करूया आणि परत हळदीचा एक टीका लावून, चंदनाचा टीका लावून केळीच्या झाडाची आपण पूजा अर्चा करूया. केळीच्या झाडापाशी शुद्ध एका छोट्याशा प्याल्यात किंवा ग्लासात आपण जल ठेवून पाणी पिण्यासाठी ठेवूया. गुळफुटाणे याचा प्रसाद किंवा नैवेद्यसुद्धा आपण म्हणू शकतो. ते आपण केळीच्या झाडापाशी केळीच्या पानावर किंवा छोट्याशा वाटीत जरी ठेवलं तरी चालेल. केळीच्या झाडाला पिवळे फूल वाहत असते, पण माझ्याकडे पिवळे फूल नव्हते म्हणून मी पांढऱ्या फुलाला हळद लावून ते केळीच्या झाडाला वाहले. केळीच्या झाडाला अतिप्रिय तुळस असल्यामुळे तुळस वाहली, तुपाचा दिवा लावला आणि केळीच्या झाडासमोर धूप अर्पण करून धूप ओवाळून तिथे लावली.
आरती करून कापूर लावलेला. अशा प्रकारे साध्या आणि अगदी सहजगतीने करणारी आपली ही केळीच्या झाडाची पूजा.
नमस्कार.